AVANI Matimand nivasi मुलांची शाळा मार्च दोन हजार तेवीसमध्ये साधारणतः मी या ठिकाणी व्हिजिट दिली. माझी मिसेस स्पेशल एज्युकेटर असल्यामुळे तिच्या माध्यमातून आम्ही या शाळेला व्हिजिट दिली. <clears throat> पहिल्यांदा व्हिजिट दिल्यानंतर त्याला म्हटलं जाऊया, कशा पद्धतीचं नियोजन आहे. त्या पद्धतीने गेल्यानंतर मात्र खऱ्या अर्थानं आपण आपल्या साध्या मुलांना सांभाळायचं, नॉर्मल मुलांना सांभाळायचं म्हटलं तरी पालकांना सांभाळणं अवघड जातं. परंतु अशा साधारणतः त्यावेळेस चाळीस विद्यार्थी होते जवळपास आणि अशा विद्यार्थ्यांना सांभाळताना काय करावं लागतं, बोलणं सोपं असतं परंतु करणं खूप अवघड असतं, ह्या मला त्या प्र- प्रसंगी जाणवलं. आणि त्याच वेळेस सरांनी, आमच्या फाउंडेशनचे संचालक अ, माननीय श्री अनु नरोडा सर यांनी म्हटलं की आपल्याला शक्य होईल तेव्हा पद्धतीने आपण त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करूया. आणि खऱ्या अर्थानं अ, आम्ही देणारे कोण नाही, ईश्वराची कृपा, आमचे दानशूर असे दानदाते यांच्या माध्यमातून छोटीशी अ, मदत देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. ही मदत फार काळ टिकणारी नाही, परंतु आमच्या पद्धतीची सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्याबद्दल अ, खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी यांची उप- संधी उपलब्ध झाली त्याबद्दल अ, या मतिमंद मुलांच्या शाळांच्या मॅडम अ, प्रतिभाताई हिरकशेट्टी, त्याचबरोबर सर यांचे मनपूर्वक आभार. आणि अशी सेवा करणं कोणाच्या नशिबी नसतं, त्याला सुद्धा भाग्य लागतं आणि भाग्य तुमच्याकडे आहे आणि ते भाग्य खऱ्या अर्थानं ती सेवा करण्याची संधी या मुलांपर्यंत येण्याची संधी आम्हाला उपलब्ध झाली. त्याबद्दल आम्ही सुद्धा आमचे संचालक अ, नरोडा सर, आमचे सर्व सदस्य यांच्या वतीने तुमचे सर्वांचे आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने मुलांना मागच्या वेळेस सुद्धा अनेक प्रकारचे अ, कलाकार यामध्ये आम्ही पाहिलेत. मागच्या वेळेस ज्यावेळेस व्हिजिट दिली त्यावेळेस काही मुलांनी शिवाजींबद्दल माहिती सांगितली, अनेक प्रकारे त्यांनी वेगळ्या प्रकारे <clears throat> घोषणा वगैरे दिल्या, त्यांच्यातले कलागुण त्यांनी दाखवून दिले. म्हणजे केलं तर सर्व काय होतं हे या ठिकाणी आम्हाला निष्पन्न जाणवलं. आणि वास्तविक पाहता आम्ही आज सुद्धा फेसबुकला बघतो की मुलांची जेवणाची पद्धत असेल, त्यांना प्रॉपर गायडन्स असेल किंवा स्वच्छता असेल आणि शिस्त असेल, ही लावण्याची जबाबदारी मात्र अतिशय प्रामाणिकपणे केलेली आहे. वाटतं तेवढं सोपं नाही. मला सुद्धा खऱ्या अर्थानं विशेष त्या मुलांना शिकवत असल्यामुळे ह्या मुलांचं जीवन कशा प्रकारचे आहे ह्या मला मी प्रत्यक्ष जवळून पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या मुलांमध्ये जाऊन खऱ्या अर्थानं आपला आनंद व्यक्त करावा असं मला वाटतं की पुन्हा फुलाची पाकळी देऊन आम्ही त्या ठिकाणी आमचं अं, आजचा दिवस अं, खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या आयुष्यामध्ये न विसरणार हा दिवस आहे. आणि अशा प्रकारची सेवा आमच्याकडनं अं, सतत घडवत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि खऱ्या अर्थानं तुमच्या दोन मॅडम असतील किंवा सर असतील यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Thank you.
Thank you, thank you.